चौतीस वर्षानंतर फुलला मळा. नेहरू विद्यालय सोमपूर येथे भरला चौतीस वर्षानंतर दहावीचा वर्ग. सन एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षातील इयत्ता दहावीमध्ये शिकत असणारे विद्यार्थी दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तब्बल चौतीस वर्षानंतर एकत्र आले. नेहरू विद्यालय सोमपूर येथे सर्व विद्यार्थी व शिक्षक एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. सर्वप्रथम शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास गुरुवर्य तसेच शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा यांनी साकारला ते आमचे गुरुवर्य कला शिक्षक माननीय you R Bhamre sir यांनी पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर हॉलमध्ये कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमासाठी प्रसाद दादा सोनावणे सरपंच, क्रांतीताई भामरे, शिक्षक Shri R P Dhodge sir, U R Bhamre sir, D R Deore sir, Subhash अण्णा, अभिनव शाळेचे अध्यक्ष श्रीमती पुष्पा भामरे व केदारे मामा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान स्कूल कमिटीचे चेअरमन सुभाष अण्णा भामरे यांनी स्वीकारले. नंतर दिवंगत विद्यार्थी व शिक्षक यांना सर्वांनी श्रद्धांजली अर्पण केली. नंतर आलेल्या सर्व गुरुजन व मान्यवर यांचा ट्रॉफी, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार केला. आमचे सहकारी विद्यार्थी प्रशांत भामरे यांची महाराष्ट्र शासनाच्या नियामक मंडळावर उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार ग्रुपतर्फे धोंडगे सरांच्या हस्ते करण्यात आला. भामरे यांनी सर्व महिला विद्यार्थिनी यांना स्नेहभेट म्हणून पर्स वाटप केली. सर्व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व परिचय करून दिला. तसेच श्री नंदलाल भामरे यांनी आपल्या भाषणात गुरुजनांचे कार्य तसेच जुन्या आठवणींना उजाळा दिला. शिक्षकांनी नेहरू विद्यालय सोमपूर या शाळेत केलेल्या कार्याचा गौरव केला. सर्व ग्रुपतर्फे त्यांचे विशेष अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन मुलुख मैदान तोफ फायर ब्रँड वक्ते प्रशांत भामरे यांनी केले.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागळे कळ्यांचे फुलाची कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.